S Y न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया बालगाव यात्रेतील पालखी भेट महोत्सव. दिवसभर पावसाचा राडा होता, मात्र सायंकाळी श्री अल्लमप्रभू व अमोघसिद्ध यात्रेत पालखी भेट सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उमदी पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. उमदी पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हा पालखी भेट सोहळा अत्यंत मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी हजारो भाविक यावेळी उपस्थित होते.